आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
सावकार मादनाईक यांच्यासह स्वाभिमानीच्या 13 जणांना शिरोळ पोलिसांनी केली अटक. गुरुदत्तचे कार्यालय फोडल्याप्रकरणी गुन्हा दाखल. टाकळीवाडी येथील गुरुदत्त साखर कारखान्याचे जयसिंगपूर शिरोळ मार्गावरील विभागीय कार्यालयाचं कुलूप तोडून आत घुसून तोडफोड केल्याप्रकरणी स्वाभिमानीचे विधानसभेचे उमेदवार अनिल उर्फ सावकार मादनाईकसह पंचायत समिती सदस्य आणि नगरसेवकाला पोलिसांनी अटक केली असून स्वाभिमानीची घालमेल वाढली आहे. एक रकमी FRPची रक्कम मिळावी यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते अनिल उर्फ सावकार मादनाईक यांच्या नेतृत्वाखाली गुरुदत्त कारखान्याच्या विभागीय कार्यालयात धुडगूस घालण्यात आला होता. या प्रकरणी शिरोळ पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. शिरोळ पोलिसात आज स्वाभिमानीचे नेते आणि कार्यकर्ते स्वतःच हजर झाले. पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. अटक केलेल्यात सावकार मादनाईक, मिलिंद साखरपे, शैलेश अडके, ऋतुराज देसाई, संदीप कुमार बेडगे, शंकर नाळे, शैलेंद्र चौगुले, जवाहर चौगुले, महावीर खोत, सचिन शिंदे, रामचंद्र शिंदे, अमित सांगले, अभिनंदन चौगुले अशा 13 जणांचा समावेश आहे. त्यांना जयसिंगपूर न्यायालयासमोर उभे करण्यासाठी नेण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.